नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कांद्या लसणाचं देशावरचं झणझणीत तोंडी लावणं. असं म्हणतात की देशावरची लोकं निर्मळ मनाची असतात आणि ती तेवढीच ठसकेबाज सुद्धा असतात. तिखट झणझणीत खाणं ते विशेष पसंत करतात. आज आपण त्यांचं अत्यंत आवडतं आणि खास असं एक तोंडी लावणं करणार आहोत. तिखट झणझणीत आणि तेवढंच चवदार. सुरुवात करूया. तोंडी लावणं करण्यासाठी मी हे चार कांदे घेतलेत आणि ते उभे उभे चि पातळ असे चिरून घेतलेले आहेत. कढीपत्ता घेतलाय, एक बोरा एवढे चिंच घेतलेली आहेत, वीस एक पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा मी आल्याचा तुकडा घेतला आणि तो बारीक चिरून घेतले. तेल, मीठ, हिंग, एक चमचा मी बडीशेप घेतली, एक चमचा धणे घेतले, एक ते दीड चमचा लाल तिखट आहे. हे एक चमचा मी चण्याची डाळ घेतली. काही लोक उडदाची डाळ पण घेतात, पण चण्याची डाळ जास्त चवदार असते म्हणून मी चण्याची डाळ घेतलेली आहे. हे सात आठ मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि हे जिरं आहे. मी मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. स्लो आणि मध्यम ह्याच्यावरतीच आपण हे भाजून घेणार आहे आता सगळं. तर प्रथम आपण ही चण्याची डाळ घेतलेली आहे ती भाजून घेऊया. ही कोरडीच भाजायची, तेल वगैरे काय टाकायचं नाही. आणि ती अशी कुरकुरीत झाली पाहिजे, एकदम अशी करपवायची वगैरे नाही, फक्त कुरकुरीत झाली पाहिजे आणि थोडा रंग बदलला की आपण ती काढणार आहोत. डाळ आता चांगली कुरकुरीत झाली आहे, त्याचा आवाज पण येतोय आणि रंग पण थोडासा त्याचा लाईट झालेला आहे. आपल्याला अशी ब्राऊन वगैरे करायची नाहीये ती डाळ. आता मी ही ताटलीमध्ये एका काढून घेते आणि आता ह्याच पॅनमध्ये धणे घालणार आहे, जिरं घालणार आहे आणि ही बडीशेप. डाळ भाजायला जरा वेगळा वेळ लागतो आणि हा खडा मसाल्याला भाजायला वेगळा वेळ लागतो, म्हणून डाळ आधी आपण भाजून घ्यायची. आणि आता या तापलेल्या ह्याच्या कढईमध्ये आपण हार्डली एक मिनिट हा खडा मसाला परतून घेणार आहोत. खडा मसाला जास्त वेळ आपण भाजायचा नाही. खडा मसाला आपला छान भाजून झालेला आहे आणि त्याचा सुवास सुद्धा पसरलेला आहे. तर आपण तो काढून घेऊया.
आणि तो थंड करत ठेवूया. तोपर्यंत आपण कांदा करून घेऊया, भाजून घेऊया. म्हणून आपण काय केलंय, दोन चमचे साधारण तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि हा कांदा उभा चिरलेला कांदा आपण भाजून घेणार आहोत. पण इतर वाटणाला वाटतो तसा कांदा असा चॉकलेटी ब्राऊन असा नाही करायचा, हलका गुलाबी झाला कांदा की आपण तो काढणार आहोत. म्हणजे कांद्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि थोडा तो शिजण्याची क्रिया पण त्याची होईल आणि थोडं गुलाबी रंगाचा झाला की आपण तो काढणार आहोत. कांदा आपला छान गुलाबी रंगावरती झालेला आहे, त्याचा कच्चेपणा जाऊन मऊ पण झालेला आहे तो. आता आपण तो काढूया प्लेटमध्ये. कांदा आपण कढईतून काढून प्लेटमध्ये काढलेला आहे आणि तो आता थंड करायला आपण ठेवूया. थंड झाला की आपण वाटणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये आपण लसूण आणि आल्याचे तुकडे हे थोडे परतून घेणार आहोत. थोडेसे हलकेसे पर परतून घेणार आहोत आपण. आणि त्याच्यामध्ये आपण जी चिंच घेतलेली आहे ती पण घालूया आणि थोडंसं तेल घालूया, साधारण अर्धा चमचा एवढंच तेल घालूया आपण पॅनमध्ये. आणि हे लसूण, आलं आणि हे चिंच जी घेतलेली आहे ती थोडीशी हलकीशी आपण परतून घेणार आहोत. लसूण, आलं आणि चिंच परतून दीड दोन मिनिटं झाले. आता आपण गॅस घालवूया आणि हे सगळं थंड करायला ठेवूया. आपला हा कांदा पण आपण थंड करत ठेवलेला आहे, त्यातच हे काढून घेऊया आणि आपण ते वाटून घेणार आहोत. आपलं जे धणे, जिरे, बडीशेप आणि चण्याची डाळ ही आपण ग-, गरम करून घेतलेली पॅनमध्ये, आता थंड झाली आहे. आता मी ही मिक्सरमध्ये वाटून घेते, पण त्याची फाईन अशी पावडर करायची नाही, अशी भरड करायची. आपली जी ध-, धणा जिरा आणि बडीशेपची ही पावडर झालेली पावडर म्हणजे ही बघा मी भरड केलेली आहे, पावडर केलेली नाही, एकदम फाईन पावडर केलेली नाहीये. आता हे कांदा आणि लसूण वगैरे ते थंड झालं की ते पण आपण असं वाटून घेणार आहोत. त्याची पण अशी एकदम फाईन असं वाटायचं नाही, एकदम चिकट वाटायचं नाही, भरडच ठेवायची त्याची सुद्धा थोडीशी. कांदा, लसूण, आलं आणि चिंच हे आपले थंड झाले. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये भरून भरड करूया त्याची.
कांदा, लसूण, मिरची, आलं हे सगळं आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. दोन्ही वाटणं आपली वाटून झालेली आहे. मी परत गॅसवरती, मध्यम गॅसवरती पॅन तेच ठेवलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल जरा जरा जास्त घालायचं या तोंडी लावण्यासाठी. तेल चांगलं तापू दे. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये हिंग घालणार आहोत थोडं, आणि ह्या सात आठ ज्या मेथीचे दाणे घेतलेले आहेत ते पण ह्या फोडणीमध्ये घालूया. हिंग फुललं की मग आपण त्याच्यामध्ये हे जे कांदा लसणाचं वाटण केलेलं आहे ते घालूया. आणि तेव्हा त्याच्यामध्ये हे दुसरं वाटण केलं होतं ना, धणा, जिरा, आणखीन हे बडीशेप, सगळ्याचं ते पण वाटण घालूया. दोन्ही वाटणाला आपण फोडणी देऊया. तर ह्याच्यामध्ये मी साधारण अर्धा चमचा मी हे मीठ टाकते आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार, स्वादानुसार घाला. आपण जे कांदा लसूण वगैरे वाटलं ते मिक्सरच्या जारला चिटकून राहिलेलं होतं, तर मी त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घातलंय आणि हे पाणी आपण आता परत ह्याच्यात घालूया. आणि हे सतत ढवळत ढवळत राहून ना आपण मंद आणि मध्यम या दोन आचांवरती आपण हे तोंडी लावणी छानपैकी शिजवून घेणार आहोत. कांद्यामध्ये पाणी असतं आणि मग ते आपण पा-, तेलामध्ये फोडणी घातली कांदा की त्याच्यातलं पाणी उडतं आणि चिटे उडतात आपल्या अंगावरती, म्हणून एक साधारण तीन चार मिनिटं मी हे झाकून ठेवते. मी अधूनमधून मी हे ढवळणार आहे. आपण जर ढवळलं नाही तर ते खाली लागेल, त्यामुळे अधूनमधून ढवळून मी तीन चार मिनिटं हे झाकून ठेवणार आहे. पाच सहा मिनिटं झाली आहेत, आता झाकण काढूया आपण. पाणी बघा सगळं आलेलं आहे आता त्याच्यातलं, अजिबात पाणी राहिलेलं नाही बघा. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घेतली, एक साधारण एक कांडी घेतलेली, म्हणजे त्याच्यामध्ये सात आठ पानं होती कढीपत्त्याची, ती घालते. आणि आपण जर हे लाल तिखट घेतलेलं आहे, हे लाल तिखट घालूया त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये मी हे लाल तिखट हे मी करून घेतलेलं आहे. म्हणजे कसं काश्मीरी चिली म्हणजे काश्मीरी मिरच्या जास्त आहेत, बेडगी मिरच्या थोड्या त्याच्यापेक्षा कमी आहेत आणि लवंगी मिरच्या त्याच्याही पेक्षा कमी आहेत. असं मी हे लाल तिखट करून घेतलेलं आहे. काश्मीरी मिरच्या आणि बेडगी मिरच्यामुळे आपल्या त्या तोंडी लावण्याला रंग एकदम सुंदर येतो. आता हे तेल सुटेपर्यंत आपण असं असं फिरवून फिरवून घेणार आहोत. हे छान असं तेल सुटायला पाहिजे. आपण जेवढं तेल घातलंय ते या जे हे तोंडी लावणं घेतलंय किंवा वाटण घेतलंय त्या वाटणाने तेल सोडायला पाहिजे. म्हणजे आपलं तोंडी लावणं आणखी मस्त एकदम चवीचं होतं, खमंग होतं एकदम. एक तीन चार मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया. आणि मी झाकण ठेवल्यानंतर सुद्धा मध्ये मध्ये ढवळत होते आपल्याला ते, कारण ह्याच्यामध्ये पाणी नसल्या कारणाने जर आपण ढवळलं नाही तर खाली करपेल. आता बघा सुंदर तेल सोडायला सुरुवात केलेली आहे आपल्या तोंडी लावण्याने. त्याच्यातलं आपण जेवढं तेल घातलेलं तेवढं सगळं बाहेर पडणार ते. आता आपलं तोंडी लावणं झालेलं आहे. रंग वगैरे किती सुंदर आलेला आहे बघा आपल्या तोंडी लावण्याला, मस्त तोंडी लावणं आपलं झालेलं आहे. असा सुंदर सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे आपल्या तोंडी लावण्याचा. हे एवढ्या सुंदर लागतं म्हणूनच देशावरची लोक ह्याच्यावरती खूप प्रेम करतात आणि त्यांचं हे त्यांचं आवडतं तोंडी लावणं आहे. आपलं तोंडी लावणं तयार झालेलं आहे. आता मी गॅस घालवते आणि दोन मिनिटं झाकून ठेवते. आपल्या झाकण्याच्या अगोदर मी तुम्हाला त्याचं टेक्स्चर दाखवते. टेक्स्चर किती सुंदर आले बघा आपल्या तोंडी लावण्याचा. असं रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे त्याला आणि छानसं तेल सुटून असा मस्त रंग वगैरे किती सुंदर आलेला आहे बघा त्याचा. गॅस आधीच घालवलेला आहे मी. झाकण ठेवते. साधारण दोन तीन मिनिटांनी आपण सर्व करूया. झणझणीत तिखट आणि तेवढंच चवदार देशावरचं तोंडी लावणं आपलं तयार आहे. हे तोंडी लावणं तुम्ही चपाती आणि bhakri बरोबर खाऊ शकता. शिवाय एखाद्या भाजीमध्ये एक चमचा हे तोंडी लावणं घातलं तर ती भाजी पटकन तुम्ही खमंग करू शकता. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.